या महाराष्ट्राच्या मातीचा एक इतिहास आहे. ज्ञानोबाराया असताना कळाले नाही, पण नसताना कळाले दादा. 750 वर्षापूर्वी माझ्या माऊली असताना झोपायला जागा समाजानं दिली नाही. असताना झोपायला जागा नाही, पण नसताना चांदीचा पलंग आहे ज्ञानोबाला. असताना अंगाला कापड समाजानं मिळू दिलं नाही, पण आता नसताना मात्र डोक्यावरती चांदीचा मुकुट आहे ज्ञानोबाला. असताना पायाला चप्पल मिळू दिली नाही समाजानं, पण नसताना मात्र चांदीची पालखी आणि चांदीच्या पादुका आहेत माझ्या ज्ञानोबाला. असताना खापर मिळू दिला नाही समाजानं, पण आता नसताना चांदीचा ताट आणि चांदीचा चमचा आहे माझ्या ज्ञानोबाला. वारकरी संप्रदायाला क्षमा मागून एक वाक्य बोलील. ज्ञानोबाराया असताना लोक सांगायची शिवलं की पाप होतं दादा, पण त्याच ज्ञानोबाला शिवण्यासाठी आता इंद्रायणी नदीच्या काठावरती 1.5 किलोमीटरची रांग आहे. कळतंय का? असताना माऊली कळले नाही, पण नसताना कळाले. महाराज सांगू एक वाक्य, माणसाला असंच योगी होता येत नाही, त्याच्यासाठी त्याग करावा लागतो.
योगी बाबा मनाचा, योगी बाबा मनाचा, हे सगळे अपराध जना
माझ्या विश्वाच्या माऊलीच्या ज्ञानोबा रयाच्या डोळ्यातनं पाणी वाहत दादा. डोळ्यातनं पाणी वाहणारे ज्ञानोबा. 7 वर्षाची माझी मुक्ताबाई ज्ञानदादाच्या समोर उभा राहिली. का रडता दादा? आईची आठवण आली का हो? नाही ग मुक्ता, आई गेल्यापासून मांड खायला मिळालं नाही ग मुक्ता, त्याच्यासाठी रडता? ज्ञानदादा, मी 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 7 वर्षाची मुक्ताबाई तुमची आई आहे बरं. 7 वर्षाच्या माझ्या मुक्ताबाईनं ज्ञानदादाचा हात हातात घेतला रे. मी भाजून देईल मांड, पण ऐका ना, ज्याच्यावरती मांड भाजायचं ते खापर मात्र माझ्याकडे नाही. मग मी आणेल ना. मुक्ते, ज्याच्या आई बापाला देहांत प्रायश्चित्त घ्यायला लावलं तो समाज कुठून खापर देईल ग तुला? संन्यासाची पोरं म्हणून गावाच्या बाहेर हकललं ग, कुठून खापर देईल तुला समाज? दादा, 3 दिवसाची उपवासी होती तुमची बहीण, दुसऱ्याच्या दारात गेला पीठ मागायला, पाठीवरती लात मारली विसोबाने. आठवतं तुम्हाला दादा? ही 7 वर्षाची मुक्ताबाई तुमच्यासाठी खापर आणायला कुंभाराच्या आळीला जाईल दादा.
7 वर्षाची माझी मुक्ताबाई तुरु तुरु निघाली. सकाळची वेळ आहे. इंद्रायणी नदी संत गतीनं वाहते, पाखराचा चिवचिवाट आहे. 7 वर्षाचं माझं लेकरू निघालय. सकाळची वेळ आहे. कुंभारीन पाणी घालते तुळशीला आणि समोर उभा राहिली माझी मुक्ताबाई. कशासाठी आलीस ग? माय, माझ्या ज्ञानदादाला मांड खायची इच्छा झाली माय. बर, खापर देता? ए ऐका मुक्ते, तुला खापर पाहिजे ना ग? जा म्हणे मोरीत पडलेली तेवढं धुणं धुवून टाक. त्या कालची बहीण भावासाठी धुणं धुती दुसऱ्याच्या दारात. 1 तास गेला. 7 वर्षाची माझी मुक्ता आहे. 1 तासानं समोर उभा राहिली. धुणं धुतलं ना ग माय, आता तरी दे ना खापर. मुक्ता, एक काम कर, आता तेवढी भांडी घासून घे बरं. दादा, या विश्वाच्या माऊली साठी एक बहीण दुसऱ्याच्या दारात धुणं भांडी करते रे. 7 वर्षाचं कवळं लेकरू आहे रे ते. धुतली भांडी दादा, हात पुसला आणि उभा राहिली समोर. ए माय, दे ना ग खापर. कुंभाराच्या बाईनं खापर काढलं आणि मुक्ताबाईच्या हातात टेकवलं. 10,000ची साडी घ्यावी भावानं आणि बहिणीला आनंद व्हावा. एवढा आनंद मुक्ताबाईला झाला खपराचा तुकडा मिळाल्यावर. निघाली. जाता जाता कुंभारणीचा नवरा समोर उभा राहिला. कशाला आलीस ग? बाबा, माझ्या ज्ञानदादाला मांड खायचं बाबा. माझ्या दादाच्या डोळ्यातनं पाणी नाही पाहू वाटलं या मुक्ताबाईला. तुमच्या दारात खपराचा तुकडा मागायला आली बघा. ए, त्या कुंभारानं मुक्ताबाईच्या हातातला खपराचा तुकडा हातात घेतला विस्कावून. मुक्ते, तुझ्या आईबापाला देहांत प्रायश्चित्त समाजानं घ्यायला लावलं. संन्यासाची पोरं म्हणून गावाच्या बाहेर हकललं ग. खपराचा तुकडा द्यायला काय अडचण नाही ग, पण उद्या जर कळालं ना ह्या कुंभारानं तुला खपराचा तुकडा दिला तर मला सुद्धा वाळीत टाकतील मायबाप. ए, 2 तास काम केलेली माझी मुक्ताबाई रडत रडत ज्ञानदादाकडे निघाली मायबाप. ए विठ्ठला, ए माय बापा,
हे माय बापा रे बाबा विठ्ठला विठ्ठला
ए विठ्ठला, ए माई बापा, 2 तास काम केलं रे मी दुसऱ्याच्या दारात, पण नाही मिळाला खापराचा तुकडा. रस्त्यानं जाताना सहज सापडला माझ्या मुक्ताबाईला, हसायला लागली हो. ए देवा, काम करून मिळालं नाही ते फुकट दिलं असंच. तुरु तुरु निघाली ज्ञानदादाकडे. काय आनंद आहे मुक्ताबाईच्या चेहऱ्यावरती. पाहिलं विसोबा खेचरान, पळत आला. ए कशाला आलीस ग? संन्यासाच्या पोरे, किती वेळा सांगितलं इंद्रायणीला पाठवू नकोस. पळत आला विसोबा दादा आणि मुक्ताबाईच्या झिंजाला धरलं दादा. मुक्ताबाईच्या हातातलं खापर घेतलं आणि पायाखाली तुडवलं विसोबाने. ए गुडघ्यातलं रक्त वाहत माझ्या मुक्ताबाईच्या, डोळ्यातलं पाणी वाहत माझ्या मुक्ताबाईच्या. ए रडते रे विसोबा काका, माझ्या ज्ञानदादाला मांड खायची इच्छा झाली काका. नाही मुक्ते, संन्यासाची पोराने फिरायचं नाही. रडता रडता ज्ञानदादाच्या समोर उभा राहिली माझी मुक्ताबाई. सांगितलं होतं ना ग मुक्ते, ज्याच्या आईबापाला देहांत प्रायश्चित्त घ्यायला लावला तो समाज कुठून खापर देईल? ज्याला संन्यासाची पोरं म्हणून गावाच्या बाहेर हकललं तो समाज कुठून खापर देईल? ए मायबाप, तुला भाजायचंय ना मांड? ए मुक्ता, माझ्या पाठीवरती भाज. काय सामर्थ्य माझ्या ज्ञानदादाचा आहे. निवृत्ती दादाचं दर्शन घेतलं माझ्या ज्ञानदादानं आणि जठार अग्नी प्रस्थापित केला मायबाप. आणि 7 वर्षाच्या मुक्ताबाईनं ज्ञानदादाच्या पाठीवरती मांडे भाजलं. हे संतांचं दातृत्व आहे.
माऊली माऊली झाले मनी विश्वजागे झाले मनी झाले मनी झाले मनी वनी.
माझा प्रश्न जमलेल्या समाजाला, लक्ष द्या माझ्याकडं. प्रश्न मला एक विचारायचा आहे, ऐका. ज्या ज्ञानोबारायाच्या झोळीत शेण टाकावं, ज्या ज्ञानोबारायाच्या पाठीवरती लात मारावी, ज्या ज्ञानोबारायाच्या आईबापाला देहांत प्रायश्चित्त घ्यायला लावावं, ज्या ज्ञानोबारायाला संन्यासाचे पोरं म्हणून गावाच्या बाहेर हाकलावं, अशा ज्ञानोबारायानं समाजासाठी काय मागितलं आणि समाजानं ज्ञानोबारायाला काय दिलं? सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. ज्यांच्या जीवनामध्ये मायबाप दुःख आलं, ज्यांनी यातना दिल्या, ज्यांनी संकट दिलं, ज्यानं लात दिली, ज्यानं शेण टाकलं झोळीत, अशा ज्ञानोबारायाचं दातृत्व जगाच्या पाठीवरती एक आहे की माझ्या ज्ञानदादानं समाजासाठी पसाय दान मागितलं. पसाय दान मागितलं. कुणासाठी मागितलं? कुणासाठी? स्वतःसाठी नाही मागितलं. पाठीवरती लात खाल्ली माझ्या ज्ञानोबानं, मुक्ताबाईच्या केसाला हात घातला विसोबानं, चालता चालता गुडघ्यातून रक्त निघालं माझ्या ज्ञानोबाच्या. पण मागणं मात्र जगाच्यासाठी होतं महाराज. आमचं जगणं हे स्वार्थासाठी आहे आणि साधू संतांचं जगणं हे समाजासाठी आहे. मायबाप सांगू एक वाक्य, संतांचा व्यापार वेगळा आहे आणि आमचा व्यापार वेगळा आहे. संतांचा संसार वेगळा आहे आणि आमचा संसार वेगळा आहे. आम्ही करतो देहाचा आणि संत करतात जीवाचा. लक्ष द्या, संताचा संसार हा शाश्वत आहे आणि आमचा संसार कसा आहे? नाशिवंत आहे. लोक म्हणतात महाराज प्रपंचामध्ये फार मोठं कष्ट आहे. मी तर म्हणतो प्रपंचात काहीच कष्ट नाही, कष्ट परमार्थात आहे. कारण प्रपंचात जे डोळ्यानं दिसतं ते मिळवायचं असतं आणि परमार्थात जे दिसत नाही ते प्राप्त करायचं असतं.